हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला झणझणीत असं गावरान पद्धतीने अंड्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, इथं मी 6 अंडी घेतलेली आहेत, बघू शकताय. आता ही अंडी बघा पहिल्यांदा तर मी छान अशी उकडून घेणार आहे. त्यासाठी बघा गॅसवरती कढईमध्ये मी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला छान अशी उकळी आली की यामध्ये 1 चमचा इतकं मीठ टाकले आणि त्याचसोबत यामध्ये बघा एक एक करून मी अंडी सोडून घेणार आहे. तर बघा कधीही अंडी उकडताना बघा पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, त्यामुळं काय होतं अंडी आपली लवकर उकडली जातात. त्यामुळं मी अगदी थोडंसं मीठ टाकले. मीठ टाकून यामध्ये एक एक करून अंडी सोडून घेतलेली आहेत. आता अंडी मी छान अशी उकडून घेणार आहे. बघू शकताय मस्त मी अंडी उकडून घेतलेत आणि त्यावरची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. आता पहिल्यांदा तर बघा चाकूने बघा या पद्धतीचा अंड्याला अगदी एक छोटासा कट मारून घेणार आहे. त्यामुळं काय होतं अंड्यामध्ये आपला जो मसाला आहे बघा तो मस्त आतपर्यंत जातो. त्यासाठी काय करायचं, अंड्याला अगदी थोडासा कट मारून घ्यायचा. बघू शकता या पद्धतीने मी कट मारून घेतलेला आहे. आता वाटण करण्यासाठी बघा इथं मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा, थोडं सुक्कं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, थोडा पुदिना आणि त्याचसोबत थोडे खडे मसाले घेतलेत. खड्या मसाल्यांमध्ये बघा मी काळी मिरी, लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे. खडे मसाले मी अगदी कमी वापरतीये, कारण इथं बघा मी घरगुती साठवणीचं काळं तिखट वापरणार आहे आणि त्या तिखटामध्ये बघा ऑलरेडी खडे मसाले असतात, त्यामुळे इथं मी खड्या मसाल्यांचा अगदी कमी वापर करतीये. आता पाणी न टाकता बघा आपल्याला याचं छान असं वाटण करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर घरगुती साठवणीचा काळा मसाला नसेल तर काय करा बघा हे खडे मसाले, त्याचसोबत सुकं खोबरं, थोडासा कांदा आणि थोडेसे पांढरे तीळ बघा छान असे भाजून घ्या आणि नंतर मिक्सरला याचं वाटण करून घेऊ शकता. मस्त बघू शकता या पद्धतीचं वाटण केलेलं आहे, अजिबात पाण्याचा वापर न करता. त्याचसोबत इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला भाजी बनवायची आहे. त्यासाठी बघा गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की यामध्ये अंदाजे बघा छोट्या पळीने 2 ते 3 पळी इतकं तेल घेतीये. तेल छान असं व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये बघा कट करून घेतलेला जो कांदा आहे तो कांदा यामध्ये घालायचा आणि कांदा आपल्याला बघा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचसोबत यामध्ये मी 2 तमालपत्रसुद्धा वापरतीये. कांदा आणि तमालपत्र बघा मी कांद्याला हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. बघू शकताय 2 ते 3 मिनिटामध्ये बघा आपला कांदा छान असा फ्राय होत आलेला आहे, हलकासा रंगसुद्धा चेंज होत आला आहे बघा. आता यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे सुक्कं वाटण, ते सुक्कं वाटण मी यामध्ये घालते. सुक्कं वाटण यामध्ये घालून बघा मस्त वाटणाला आपल्या बघा छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा एका टोमॅटोची पेस्टसुद्धा वापरू शकता. इथं मी टोमॅटो वापरत नाही.
त्याचसोबत यामध्ये बघा अगदी 1 चमचा इतकं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ यामध्ये घालून बघा छान असं बेसनसुद्धा बघा तेलामध्ये मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं. थोडंसं बेसन यामध्ये वापरल्यामुळं काय होतं, आपली जी भाजी आहे ती छान अशी दाटसर होते. तुम्ही इथं बेसन पिठाऐवजी थोडंसं बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. बघू शकताय मस्त वाटणाला छान तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये मी मसाले घालून घेते. त्यासाठी बघा छोट्या चमच्याने 2 चमचे घरगुती साठवणीचं काळं तिखट, थोडंसं लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, त्याचसोबत 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, अंदाजे 2 चमचा इतका मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा इतका मी चिकन मसालासुद्धा घालतीये बघा. चिकन मसालासुद्धा यामध्ये घातल्यामुळं काय होतं, आपली जी रस्सा भाजी आहे त्याला मस्त अशी टेस्ट येते बघा. आता हे सगळे मसाले घालून बघा मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. अगदी एखाद मिनिटासाठी बघा मसाले छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून परत एकदा याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकताय मस्त वाटणाला छान तेल सुटायला लागले. आता यामध्ये बघा तुम्हाला जितका रस्सा हवा आहे त्या अंदाजाने यामध्ये पाणी घालून घ्यायचं. इथं मिक्सरच्या भांड्याला बघा भरपूर असं वाटण शिल्लक राहिलेलं होतं, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि तेच पाणी मी इथं वापरतीये. त्यामुळं काय होतं, मिक्सरच्या भांड्याला लागलेलं जे वाटण आहे ते सुद्धा अजिबात वाया जात नाही, ते इथं यूज होतं. तर अंदाजे बघा इथं मी 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घातलं आहे, व्यवस्थित मिक्स केलं, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आता बघा आपल्याला हा जो रस्सा आहे त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. बघू शकताय मस्त अशी आपल्या रश्श्याला बघा छान अशी उकळी यायला लागलेली आहे. 2 ते 3 मिनिटासाठी बघा हा रस्सा मी छान शिजवून घेतला आहे. आता यामध्ये बघा आपण उकडून घेतलेली जी अंडी आहेत ती अंडी मी यामध्ये बघा एक एक करून सोडून घेणार आहे. पहिल्यांदा रस्सा फुल गॅसवरती छान उकळून घ्यायचा, त्यानंतर मीडियम गॅसवरती बघा अंडी सोडून 2 ते 3 मिनिटासाठी बघा ही जी रस्सा भाजी आहे ती छान अशी अगदी गॅसची फ्लेम मीडियम करून शिजवून घ्यायची. त्यामुळं काय होतं, भाजी मीडियम गॅसवरती शिजवून घेतल्यामुळं काय होतं बघा आपली जी भाजी आहे त्याला मस्त अशी तर्री येते बघा. त्यामुळं गॅसची फ्लेम अगदी मीडियम केलेली आहे. बघू शकताय आपली जी अंड्याची रस्सा भाजी आहे त्याला किती मस्त अशी तर्री यायला लागलेली आहे बघा. मस्त झटपट अशी अंड्याची रस्सा भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला इथं जितका रस्सा हवा आहे तुम्ही त्या अंदाजाने रस्सा कमी जास्त करू शकता आणि तिखटाचं प्रमाणसुद्धा बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये बघा मी भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर घालून याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि परत एकदा बघा अगदी एखाद मिनिटासाठी भाजी मी मीडियम गॅसवरती शिजवून घेणार आहे. बघू शकता किती मस्त अशी आपली अंड्याची रस्सा भाजी दिसायला लागलेली आहे, मस्त अशी तर्री आलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते बघा.
मस्त झटपट अशी आपली झणझणीत गावरान पद्धतीने अंड्याची रस्सा भाजी बनवून तयार आहे. ही भाजी बघा बनवायला अगदी सोपी आहे, अगदी कमी मसाल्यात तयार होते आणि त्याचसोबत बघा खायला अप्रतिम अशी लागते. तर तुम्हाला एका प्लेटमध्ये बघा मी छान असं ताट वाढून दाखवते. बघू शकताय मस्त गरम गरम अंड्याची भाजी आहे, छान वाफा सुटायला लागलेल्या आहेत आणि बघू शकताय तरीसुद्धा किती मस्त अशी आलेली आहे. आणि या अंड्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी बघा आम्ही मस्त गरमागरम बाजरीची भाकरी बनवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा बघा चपाती भातासोबत किंवा तंदुरी रोटी नानसोबत कशासोबतही बघा ही अंड्याची भाजी खाऊ शकता. बनवायला अगदी सोपी आणि त्याचसोबत चवीला अप्रतिम अशी लागणारी झणझणीत अंड्याची रस्सा भाजी बनून तयार आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने बघा अंड्याची रस्सा भाजी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.